आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करण्यासाठी पनवेल आणि उरणमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक दिघोडे येथे आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे जिल्हा चिटणीस तेजस डाकी यांनी आयोजित केलेल्या या बैठकीला जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी मार्गदर्शन केले.
आज उरण मतदारसंघामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. त्याचं मुख्य कारण म्हणजे ज्या आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकीची पूर्वतयारी करण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना निवडणुकीला सज्ज होण्यासाठी आजची ही बैठक आयोजित केली होती. उरण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संघटना ही मजबूत आहे आणि येणारी नगर परिषद असेल, येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, त्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने आपण सामोरे जायचं आहे. त्यासाठी कशा पद्धतीने युत्या होतील यासाठी आम्ही आज बसून त्याचं नियोजन केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीला आम्ही उरण तालुक्यामधून, उरण मतदारसंघामधून अगदी सातत्यपूर्वक निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि या निवडणुकीसाठी आमचे कार्यकर्ते सज्ज आहेत. हे कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे का आमच्या उरण तालुक्यामध्ये काही विशेष पक्षाला, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आणि अनेक कुठले पक्ष असतील, ह्या रोजगारापासून वंचित ठेवलं जातं, त्यासाठी आपण लक्ष टाकावं. त्यांचा निरोप मी आदरणीय दादांच्याकडे, आदरणीय तटकरे साहेबांच्याकडे पोहोचवणार आहे आणि रोजगार मिळवण्यासाठी मी सुद्धा त्यांच्यासोबत असणार आहे आणि आम्ही तो प्रयत्न करणार आहेत.
तेजसजी डाके आणि रुपेशजी यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादीला ऊर्जा देणार असेल. नवीन पदाधिकारी आणि जुने पदाधिकारी यांची सांगड घालण्याचा या ठिकाणी समन्वय साधला. काय कशा प्रकारचं पुढचं भवितव्य असेल?
आमची पहिली संघटना तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मजबूत आहेच आणि तेजसजी आणि रुपेशजी आमच्या पक्षात आल्यानंतर ते अधिक बळकट झालेली संघटना आहे आणि आता रोजच आमच्या पक्षामध्ये विविध पक्षामधून कार्यकर्ते प्रवेश करतायत, संघटना तर बळकट होतेच आणि आमच्या उरण तालुक्यामध्ये आम्हाला संघटना बळकट करण्यासाठी आमच्या पक्षाचे ध्येयधोरण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते सज्ज आहेत.
येणाऱ्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना कशा प्रकारचं आव्हान आपल्या माध्यमातून?
मी आमच्या कार्यकर्त्यांना सर्वांना आपल्या माध्यमातून सांगितलेलंच आहे का येणाऱ्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, आपण निवडणुकीची तयारी करावी. आपल्याला जसा पक्षाकडून वरून आदेश येईल त्या आदेशाचं पालन करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं.